Morning friend, welcome to new vlogs. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर आजची नवीन व्हिडिओची सुरुवात सकाळ सकाळ केली. श्री आणि मी नाश्त्याला बसलो, तर चहा आणि बिस्किट खायचे. तिला मारी बिस्किट घेतले, पण आज पहिल्यांदा तिनं ना, आपण कसं लहानपणी पार्ले बिस्किट खात होतो तसं आज तिनं पार्ले बिस्किट घेतले खायला, का तर मला खूप आवडतं. हे बघा. आणि तिनं, ए माझा चहा आहे श्री, तो तुझ्या तुझ्या चहामध्ये खा ना. <laughs> हे हे बघ दूध. माझ्या चहात बुडवत होती मी, इकडे तिकडे बघत होती ना त्यामुळे. हा ना.
काढू काढू मला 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 खाते.
होय, तुला चहा खायचा आहे, खा. ओके, तर चला मग तुम्ही पण या नाश्त्याला.
काढू नको काढू.
पहिलं तुम्हाला माहिती आहे हा पार्लेजीचा बिस्किट पुडा ना ह्याच्या डबल होता. आता बघा ना एवढं एवढूसा झालाय.
आ माझे
अरे हा तुझंच आहे ग, मी तुलाच देणार आहे.
कुठे
आणि हा आहे आमचा बिस्किटचा डब्बा, ह्याच्यापेक्षा मोठा पण आहे अजून एक. <laughs> कधीतरी खातोच असं, डेली बिस्किट काय नाही, पोहे वगैरे असतं. पण आज म्हणलं नको आज, नाही का डायरेक्ट परत जेवण बनवता येईल म्हणून आज चहा बिस्किट, दूध बिस्किट, दूध प्यायचंय मॅडमला. हाय बोल सर्वांना.
नको छोटा.
नको छोटा, नाही आवडला.
हे बघा.
ती काय करते, अर्ध्या अर्ध्या बिस्किट खाते ना, अर्ध्या अर्ध्या ठेवते. तर चला मग तुम्ही पण या नाश्त्याला. चला मग आज आपण स्वयंपाकाची तयारी चालू केली आहे. डाबात म्हणजे डाळचा कुकर लावलाय आणि त्याच्यानंतर गाजर हलवा आज ना ट्राय करते. आणि सागरला लय आवडतो, म्हणजे खूप वेळा म्हणलेत ते की नाही का कर कर, मला काही जमत नाही, मी फर्स्ट टाइम ट्राय तर करते, जमला तर ठीक आहे, नाही जमला तर तरी पण ठीक आहे, बघू काय होते. मी गाजर वगैरे धुवून खिसून घेतले, तर आता तूप घेते. तूप पण मी घरीच ऑलरेडी बनवलेले. तर साखर, तूप नाही का ते टाकून ट्राय तर करते. हे बघा घरचं तूप असं इतकं छान बनलंय ना, मस्त आहे. तर आधी तूप टाकून घेते आणि त्यानंतर गाजर त्यात छान असे भाजून घेते. करते दोघं बनवू दोघं बनवू, काय दोघं बनवू, कर नीट. कसं करत होते आता, गोल गोल राऊंड राऊंड कर. झालं आता ते ह्या तो ह्या पॅन मध्ये टाका. तसं नाही, तसं चमच्याने नसतं, सगळं सांडवते ग. सर मी टाकते, मी टाकते. ओके थांब, चमचा काढ त्यातला.
थांब मी करतो.
हा थांब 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 थांब. हम्म जर पोळले ना मग बघते तुझ्याकडे मी. भीती बघा ना किती.
मी करतो.
हा चमच्यानी नाही श्री असं होतायचं. झालं पॅन मध्ये गेलं. त्यात कोथिंबीर वगैरे टाकलेलं तिला आवडत नाही. आणि गावावरून आणलेले अंडे, ते गावाकडचे अंडे वेगळे दिसतात बघा लगेच येलो येलो.
थांब थांब
श्री तसं नाही करायचं, पोळेल की गप्प बस ना, ऐकतच नाही माहिती काही.
थांब थांब मी
किचन वर चढून दोघी बनवू दोघी बनवू दोघी बनवू.
थांब थांब थांब.
हे झाली अंड्याची पोळी श्रीसाठी.
हा बस झालं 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 ते आता त्याला पकू दे.
थांब, मी करतो पकडते पकडते मी.
झालं आता. मी पकवते मी पकवते. काय पकवते? डाळ भात झालाय तरी खाई नाही. काय?
हे काय हाती, हे काय I I I हे हे
एलिफंट. एलिफंट म्हणजे हाती. गैया आहे ते गैया.
हे हे का
हा ते हाती आहे.
हे हे काय
ते काय आहे सांग बरं?
याबे
रॅबिट नाही ना आलाय का?
हाती.
तिला ताटामध्ये श्रीच्या दिली आहे. चला आता श्री कशी मिठी मार. गाजर हलवा रेडी झाला आणि श्रीने खायला घेतला. कसं झालाय श्री?
नाही नको नको.
का ग? आताच तर आवडला होता.
थांब दुधा बनव दुधा.
दुसरा बनवू का?
हम्म.
तिला ना फक्त ना आताच अंड्याची पोळी खाल्ली, कशी खाणार?
I I तू बनव तू बनव.
खायचंय का नाही लास्ट विचारते. करते कसं झालंय मग ते आल्यानंतर सागर आल्यानंतर मला सांगतील. तूप श्रीला आवडत नाही त्यामुळं नाही चांगलं झालं म्हणते का. आता तूप काय पण टाकलं तर तिला आवडतच नाही.
ना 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 ना
तर मी चेक करते.
ना
ए छान झालंय ना, मस्त झाला.
नदी पाणी गी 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 गी
फर्स्ट टाइम केलाय पण मस्त जमलाय.
गी गी
आता हे आले ना मग मी ह्यांना विचार. मस्त रेडी होऊन तयार आहे का तर म्हटलं थोडंसं बाहेर सागर जाताच ह्या टायमिंगला कपाट ओपन राहिलं की हे आणायला आपलं दूध वगैरे घ्यायला. तर म्हटलं आज आम्ही पण बाहेर येतो. आणि गाजरचा हलवा झाला रेडी झाला आहे. श्रीला तर नाही आवडला, सागरला आवडला. म्हणजे अजून दिला नाही, गरम करायला लागले, गरम करायला ठेवला. त्यानंतर म्हटलं ताईंना पण. श्री कुठे गेली? कुठे गेली श्री? कुठे गेली? दिसना मला, दिसना मला, दिसना मला, दिसली.
अजून अजून
अजून अजून आता क्लिप लावायचे मग मी परत शोधा येणार. ओके आता कपडे पण तसेच घातलेत मी तिला, माहिती का?
थांब
<laughs> असेच करावं लागतं हिला.
थांब थोडं
बाबाच्या पाठीमागं जायचंय.
बघ मी आलो पटे बघ मी
मी आलो <laughs> कपडे बाबाचे पारवड. हा झालं.
झालं ल.
बघ बघ
माझ्या पुढेच लपणार का?
तू जा, तू जा ना, तू असं नको करू, तू जा ना.
बरं ठीक आहे.
आम्हाला शोध ना.
One two three four five six seven eight nine ten. Mamma आली आहे. बघा ना खरे याचे.
अरे श्री तिकडे, श्री, अरे श्री तिकडे गेले ना, तिकडे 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 बसली श्री.
श्री कुठे कुठे श्री कुठे श्री कुठे? तिकडे गेली का? दिसनाच आहे मला.
अगे खरं ग, तिकडे गेली श्री खरं.
हा ना, कुठे गेली बरं?
हा. काय माहिती, मी पण इथं खेळत होती आणि कुठे गेली काय माहिती. बघ बरं हॉलमध्ये बघ बरं.
पकडलं पकडलं, कोणीतरी दिसलं
<laughs>
दिसलं. पळत जा,
पटे आ आ
आधी क्लिप लाव मग मी जाते. ओके
थांब थांब
हम्म.
सागरला टेस्ट देते, बघू कसा लागते. आणि हे ताई त्यांच्यासाठी डब्बा भरून घेतलाय, बघू त्यांना पण कशी टेस्ट लागते. का तर मी जास्त बनवला होता आणि मला नाही आवडत पहिल्यापासून, <laughs> पण छान लागतो. तसं का तर ज्यांना आवडतं त्यांना थोडंसं असं म्हणतात की आवडत नाही. हो धरा, कसं लागतंय बघा, सांगा लगेच.
जाऊ ना फिरायला.
तुमच्या पोरीला नाही आवडला तुमच्या? तूप आहे ना त्याच्यात पेढा.
श्री का श्री खायचं का? हे बघ, खायचं पेढा.
नाही तूप आहे, तूप आहे माझं आहे, खाऊ नको.
हम्म का?
आवडलं तर नाहीये तरी पण खाऊ नको. कसं झालंय
हम्म.
खरं खरं सांगू का, त्यांनी मगाशी पण खाल्लाय पण तरी बी चव सांगितली नाही मला.
हम्म, हम्म.
तरी पण आता मी तुमच्या पुढे,
मला नको म्हणजे मला खाऊन देणार बघ. ऐ
ती म्हणती तुम्ही पण खाऊ नका, माझा आहे म्हणून ठेवा. मग कसली ओरडतीये.
तुझ्यावर गेले.
छान लागलंय का? छान आहे का?
हम्म हम्म
छान आहे, छान आहे का? नाही छान नाही.
हम्म हम्म
खात कुठं आलं पण कसं झालं अजून बी सांगितलं नाही. मी जवळ सांगणार नाही तर मी बी व्हिडिओ माग माग घेऊन फिरत असते.
सगळा खाऊन होते ना मग सांगतो.
सगळा खाल्ल्यावर टेस्ट करते का मग?
मस्त आहे, एक नंबर.
छान झालं. आता परत बनवतच नस, यांच्यासाठी बनवलं होतं, आता बनवणार.
तू बनवू पण नको, एवढा काही काही नाही.
हा का? किती मोठा. अय फिरायला जायचे, रडायला लागली. चला चला फिरायला जायचे आम्हाला, फिरायला जायचं. चला मी आवरलंय, चला तुमचा आवरा. ते ना चप्पल बिप्पल घालून रेडी झाली.
जाय काय तुझ्या काय सुट्टा द्यायची नाही मला.
बघा बघा रेडी झाली, त्यामुळं ओरडती. एवढा पसारा केलाय पण ठीक आहे, आल्यावर मी आवरल. अशी पण तिला लागल तेव्हा ती घेतीच.
नको बाबा, नको यायला.
लाईटी बंद करते सगळ्या आणि जातो.
आपण जायचं फिरून येऊ थोडं. आतो जाऊ, आतोकडे जाऊ, आतोला ए
चला आतुकडे जायचंय आज. आतुला पेढा द्यायचा आहे, आतुला पेढा द्यायचा आहे.
हा
हा दादाला पेढा देऊन ये. ओके, लाईट बंद होती, चालू केली त्यांनी. पटकन चला, जर्किंग घाला आधी, नाहीतर मग मी घेऊन जाणार नाही तुला. वाव, कुणाला? दादाला, तुला नाही.
वाव, छान आहे, छान आहे. रात्रीच पाहिला होता श्री. खा
चमच्याने खा म्हणा दादाला, हाताने नको, हात घाण.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान.
छान आहे ना, तुला आवडला का आता? अगं मग अशी नाही म्हणलीस. हा छान नाहीये मम्मा म्हणली.
खा खा, तू खा.
तू खा, मला नको.
हो.
बघ पडलं. कुणाची आहे? अयो
हे दादा म्हण की ग.
आली आली. दूध दूध दूध.
मेडल मेडल घालून जे मेडल घालून जय हिंद करते का
स्कूलला गेला तू पण आणणार ना?
पिंकी? ए पिंकी, आपलं पैसे वाचले चहाचे.
नाही, एकच पाहिजे.
चहा बाहेर काही जातो, तुला इथंच भेटला.
नाही तरी मी तरी मी पेत असते, तरी पण पेत असते मी.
हा नाही नाही अगं बाहेरच्या चहापेक्षा घरचा चहा किती घरचा चहा किती मस्त असतो बाहेरच्या चहापेक्षा.
तुम्हाला चहा प्यायचा, चहा आवडतो मला माहिती.
हा बघ, माझे पैसे तर पैसे वाचले, चहा पण मस्त भेटतो ना प्यायला.
चला.
भैयाच्या इकडे आला चहा भेटतोच पहिला.
चकना बॉटल आणून दे की एखादं चकना चकना त्यासाठी लागेल. बॉटल देते का आणून?
पेणार का? आणून देते.
नाही ना, त्याच्यामुळेच तू बोलते.
तिकडे बघा.
मेडल.
तुझं मेळ तोडून टाकेन, घे ते ठेवून द्या मग.
ए
गेला का?
पाहिजे, चला घरी.
नको नको.
मग राहतो इथं, आम्ही जात होतो.
घरी बाबा चल. आम्ही जाऊ का?
आणि तू कशी थांबतो?
आम्ही जाऊ का सांग
आई, तुम्हाला कळलंच नाही का लपली ती?
उडी मार.
का?
थांब उडी याने तू.
नाही, ते मगाच घेतले.
हा आ? अच्छा, चला चला.
चला.
नको.
नको काय, चला आम्ही चल.
ए, आपण दोघं जाऊ जाऊ.
मम्मा चल आपलं, मम्मा चल, मम्मा चल, मम्मा चल, आपण दुसऱ्या बेबी आणू.
हा चला, आपण दुसरं बेबी आणू. चला बाय.
जाऊ का आम्ही?
आजीने आणले दुसरं, आता आम्ही बी आणतो दुसरं.
जाऊ आम्ही, जाऊ. झाला आतूच्या घरचा चहा झाला आपला. चल चल दादा, आतूच्या घरी चहा प्यायला आलो आपण. चला, आमच्या घरी साखर संपली होती का? चला ए, चल रे, चला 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 चला. अरे वा,
घ्यायला आलोत इथे दूध घ्यायला. दूध घ्यायला श्रीचे बाबा गेलेत आणि त्यांना वाटलं मी मोबाईल घेऊन आले नाही, विसरून आले. पण मी त्यांचा मोबाईल घेऊन आले होते खिशामध्ये, त्यांना माहितच नव्हतं. हे हे मस्ती घालाय बघा. हाय बेबी.
हे
हा रुमाल येतो.
बाबा नाही.
चहा प्यायचा का आपण बाहेर?
हे बघा.
कॉफी कॉफी कोल्ड कॉफी.
बार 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 पकड.
तिला काय विचारायची म्हणून मम्मा मी थोडीच पिते.
छोटा वाला बीस का है और पचास का है.
बीस वाला दे दो.
लय छोटे आहे का?
हा ठीक आहे ना, दहालाच आहे भैया तुळस.
हा
हाँ, बीस रुपए का है कैरेट.
दहा दस को ही है.
हाँ,
Shri, no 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 no, तोडायचं नाही दादा तसं.
Shri no
हा घ्यायचे का?
घेऊ का? घेऊन टाकते, जाऊ दे. हा
हम्म.
का नको?
ऐक ना, आपल्याला हे पण घ्यायचे का जरा थोडंसं
नाही, आता तुळस घेऊ दे, तुळसला नाही म्हणणार.
घ्यायचे का?
हा घेऊन टाकते.
बरं ठीक.
आएगी ना कुंडी में लगाएगी तो.
आएगा ना, आएगा.
मतलब इतना बड़ा हो जाएगा क्या?
छोटे से बड़ा होता है ना, छोटे से बड़ा होता है ना.
हाँ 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 वही तो.
हाँ वही तो ना.
अरे यार, देख के चलो मैम, मैम देख के चलो.
देखो
कितने को है
वो चालीस का आएगा, कुंडी थैली कुंडी वाला सौ रुपये का आएगा.
भैया? वो भी बीस को ही है.
चालीस रुपये के बीस रुपये.
कौन सा कौन सा मनी प्लांट कितना?
मनी प्लांट.
चालीस रुपए.
हाँ, एक कुंडी वाला लेंगे, छोटा वाला सौ का आएगा.
ये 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 कितने का है?
वो ढाई सौ रुपये का आएगा, दो सौ पचास.
नहीं ठीक है तुळस.
वो स- कुंडे के साथ आएगा ना?
हाँ, <coughs> इंडोर है, छाँव में रखना पड़ेगा.
ये क्या है? ये भी झाड़ है.
नकलीच वाटतंय ना?
हा, पण ते हे नाही, कोरफड टाईप आहे.
हम्म, हम्म, हम्म.
नको, बस झालं यार एकच.
हे, हे, हे कितीला, हे कितीला विचार ना.
हे का पैसे?
कोण आहे मोटू? हे मोटू बघू दे मला.
मोटू पतलू आहे का त्याच्यावरती?
हा, मोटू पतलू आहे ना त्याच्यावर.
<laughs>
ते म्हणते मोटू मोटू. <laughs> ती कोण आहे, कोण आहे?
चलाय मोटू पतलू आहे, दाखव बघू दे मम्माला दे. ओके बघू दे. अय्या मोटू पतलू आहे.
जाई जाई जाई.
मी काय खात होते का लगेच घेते माझ्याकडनं?
खाते खाते.
हा, खायचं खायचं घरी.
खाते खाते.
हा काढतो, हा काढतो.
घरी गेल्यानंतर.
हा चला, इकडे इकडे इकडून येतो, इकडून ये.
हे झाले, झोपायची तयारी चालू होती, तर म्हटलं व्हिडिओचं एंड करायचं विसरले. तर आम्ही येताना तुळस आणली, लावली नाही का, तर म्हटलं सकाळी लावता येईल, आत्ता नाही का अंधाराचं कसं लावणार. आणि हिची झोपायची तयारी चालू आहे, दूध पिली आत्ताच ती, जेवण वगैरे केलं तर मग अशीच तिनं आली, मस्ती घातली. त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग करायचे होते ते केले आणि जेवण वगैरे करून निवांत बसलो होतो. मी तर झोपीच गेली होती, <laughs> पण श्रीने उठवलं मला. श्री इथं ग्लास का ठेवलाय?
मी बघा.
तू ठेवलाय? मिशी आली, पुस ना. <laughs> दुधाची मिशी आली, दुधाची दुधाची पुसून गेली, बघायला आली. गुड नाईट बोल सगळ्यांना.
थांब थांब.
का?
हे.
हा दूध पेतीये बघा. तर ती झोपताना थोडंफार दूध पेतीच. हम्म, आली परत आली, दाखवायचे ना दूध सांडल. तर ती दूध पेली आताच. झोप आता बाबू झोप. हम्म. हम्म, दिसते दिसते दिसते. <laughs> किती खुश होते बघितलं ना.
नाही नाही भेटत.
बस पुसायचं असतं तसं नसतं ठेवायचं.
किती किती बघा.
हा टिकली बघा, बघितली हिनं माझी टिकली बघितली, माझी काढून घेतली, आता स्वतःची पण काढली.
चाल.
आता तिनं तिला माहीतच नव्हतं तिने टिकली लावलेली, पण आता माहीत झालं तिला.
नाही मी तू नाही जाणार, तू जाणार नाही.
हो ओके चालतंय.
थांब थांब थांब.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि तुमचं असं भरभरून प्रेम, छान छान कमेंट, भरपूर सारा सपोर्ट करा.
ना. I आ
आणि आजचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. Bye, good night. Bye, good night कर कर ना.
नाही I uh.
Bye, good night. जा नको बोलू, मूडवरचा हेच नाही बोलली. गुड नाईट बोल ना फ्रेंडला प्लीज. फ्रेंड गुड नाईट बोल please.
Ping ping good night.
Good night, bye please. नाही बोलणार बोलते. चला मग बाय, गुड नाईट.